नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. सांगोल्यात उद्या मोफत सर्व रोग निदान महाआरोग्य तपासणी शिबिर, मोफत औषधे वाटप, भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. शिबिरास राज्याचे उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री, पर्यटन मंत्री, सामाजिक न्यायमंत्री यांची प्रमुख उपस्थिती. पहा सविस्तर. सांगोला येथे उद्या गुरुवार दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सर्व रोग निदान शिबिर, महाआरोग्य तपासणी व मोफत औषधे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, राज्याचे पर्यटन मंत्री नामदार शंभूराजे देसाई, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट, उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, सांगोल्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील हे उपस्थित राहणार असल्याची अशी माहिती वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पंढरपूर विभाग प्रमुख सतीशभाऊ सावंत यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या हिरक आरोग्य वर्षानिमित्त वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशन व आरोग्यदूत फाउंडेशनच्या वतीने सांगोला येथे मोफत सर्व रोग निदान महाआरोग्य शिबिर, मोफत डोळे तपासणी व चष्मे वाटप, मोफत औषध वाटप शिबिराचं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलंय. उद्या गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत यावेळेत सांगोला शहरातील कल्लास रोड, सांगोला महाविद्यालय येथे या महाआरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप, कॅन्सर थर्मल स्टेटिंग, सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञांच्या उपस्थितीत मधुमेह तपासणी, बालरोग, लहान मुलांना मोफत औषध उपचार, कान नाक घसा, जनरल मेडिसिन, ए सी जी, मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास, किडनी विकार, स्त्रियांचे आजार, जनरल सर्जरी, त्वचारोग, हृदयरोग, व्यसनमुक्तीसाठी मोफत तपासणी करून सल्ला व औषधे, दिव्यांग बांधणीकरिता मोफत मॉड्युलर हातपाय व कॅलिपर्समध्ये अपंग ॲम्प्युटी, पोलिओग्रस्त आणि गँग्रीनग्रस्त डायबेटीस फूड रुग्णांसाठी तपासणी करून मोफत देण्यात येणार आहे. या उपयुक्त अशा सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया महाराष्ट्रातील नामांकित हॉस्पिटलमध्ये मोफत करण्यात येतील. या शिबिराला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे, राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर, राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, राज्याचे पर्यटन मंत्री नामदार शंभूराजे देसाई, राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट, उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे, सांगोल्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील हे उपस्थित राहून शिबिराची पाहणी करून मार्गदर्शन करणार आहेत. तरी सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पंढरपूर विभागाचे प्रमुख सतीशभाऊ सावंत, तालुका प्रमुख सूरज काळे, शहर प्रमुख आदित्य शेगावकर यांनी केले आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.